रायखेड येथे महाबोधी महाविहारासाठी भव्य धम्मरॅली. आपण पाहत आहेत बहुजन इंडिया न्यूज टुडे. चला तर पाहूया ताज्या घडामोडी. दिनांक 17 मार्च 2025 ला अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यातील ग्राम रायखेड येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने धम्मरॅली काढण्यात आली. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशाचे पालन करून धम्मरॅली काढण्याचा उद्देश बुद्धगया महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्यावे, 1949 ॲक्ट रद्द करावा, या मुख्य उपदेशाने ही धम्मरॅली काढण्यात आली. या धम्मरॅलीला प्रमुख उपस्थिती म्हणून भदंत महानाम पंचवर्गीय तसेच वंचित बहुजन आघाडीचे तेल्हारा तालुका अध्यक्ष अशोक भाऊ दारुकार, तसेच वंचित बहुजन युवा आघाडी तालुका तेल्हारा माळेगाव सर्कल अध्यक्ष नागेश तायडे, ग्रामपंचायत सरपंच अशोकराव नेमाडे, विजय नेमाडे, माजी सरपंच निलेश नेमाडे, सदस्य ग्रामपंचायत संतोष तायडे नेमाडे व माजी सरपंच अमोल नेमाडे व माजी सरपंच बंडू भाऊ मोडूकार, तंटामुक्त अध्यक्ष आशिष नेमाडे, माजी तंटामुक्त अध्यक्ष देवान नेमाडे, उपासक अशोक भाऊ तायडे, तसेच बंडू भाऊ सारंग, भाऊ तायडे, गणेश भाऊ शेषराव तायडे, सुधाकर भाऊ तायडे, मिलिंद भाऊ, चक्रधर भाऊ, सचिन भाऊ, जीवन भाऊ तायडे, मंगेश दामोधरी, देवानंद पाचपोर, आकाश राजपाल, अजय, विकास, दीपक भाऊ, अमर, अक्षय, अनिकेत, निलेश, विशाल, प्रेम, वैभव, मनोज, आनंद तायडे आणि समस्त गावकरी, बुद्ध उपासक व बौद्ध उपासिका मोठ्या संख्येने धम्म रॅलीत सहभागी झाले होते. बहुजन India news today, chief bureau, Manoj Mele, Akola.
जिस गुरुदेव ने धर्म दिया है, उनका मंगल होय रे. जिस जननी ने जन्म दिया है, उसका मंगल हो।